श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो हा मंत्र फक्त एकशे आठ वेळा आहे का तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही कारण हा मंत्र आपल्या गुरुचा आहे स्वामी समर्थचा आहे स्वामी भक्तांनो तुम्हाला आयुष्यात काही कमवायचे असेल तुमच्या जीवनात कशाची कमतरता असेल कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसतील तुमच्या नोकरी व व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर हा मंत्र तुम्ही आवर्जून एकशे आठ वेळा ऐकला पाहिजे हा मंत्र ऐकल्यापासूनच तुमचे चांगले दिवस यायला सुरुवात होईल हा मंत्र जो कोणी श्रद्धेने व आत्मविश्वासाने ऐकेल त्याच्या जीवनात तत्काळ संपत्ती येण्याची व धनलाभ होण्याची वेळ आली आहे स्वामी भक्तांनो तुमची आर्थिक स्थिती सुधारेल तुमची रखडलेली सर्व कामे मार्गी लागतील तुम्ही फक्त मन लावून हा मंत्र ऐका या मंत्राचा चमत्कार बघण्यासाठी कृपा तुमच्यावर अखंड राहील तुम्ही जर मंत्र ऐकण्यास सुरुवात केली असेल तर आता पूर्ण मंत्र ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका आता हा मंत्र तुम्ही पूर्ण एकशे वेळा श्रवण करावा अशी स्वामींची इच्छा आहे तुम्ही जर हा मंत्र मध्येच सोडून गेलात तर आपल्या स्वामी माऊलींचा अनादर होईल आणि तुम्ही त्यांचा अनादर करणारे ठराल म्हणून स्वामी भक्तांनो तुम्ही आता त्यांचा हा मंत्र संपूर्ण एकशे आठ वेळा श्रवण करावा तरच तुम्हाला या मंत्राचा पूर्ण लाभ मिळेल स्वामी माऊलींची चमत्कारी आशीर्वाद मिळण्यासाठी त्यांच्या या व्हिडिओला लाईक करून आणि आपले गुरुबळ ट्रॉन्ग व्हावे मजबूत व्हावे असे वाटत असेल तर या चॅनलला सस्कायक करून आपली इच्छा कमेंट बॉक्स मध्ये स्वामी समर्थ महाराजा समोर व्यक्त करा स्वामी माऊली नक्कीच तुमच्या हकेला धावून येतील आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील तुम्ही फक्त श्रद्धेने हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण करा चला तर मंत्राला सुरुवात करूया ओम नमो दत्ता संकट i know. I'm not I'm not right. i hey, no. El video. i know